प्रभाग एकवीस मधून राष्ट्रीय अम, काँग्रेस पक्षाने अ, निव- अ, उमेदवारी दिलेली आहे, जाहीर केलेली आहे. आपण एकवीस मध्ये इथे जनतेची सेवा करण्यास सक्रिय झालेले आहे. काय सांगाल आपण?
पहिले तर खूप खूप धन्यवाद. मला एकवीस मधून तिकीट मिळाली आहे. माझं हेच आहे की जनताचा प्रतिसाद प्रतिसाद खूप चांगला आहे, जनता सोबत आहे. मी एक युवा आहे, युवा माझ्या सोबत आहे. की जसं तुम्हाला माहित आहे, इकडे खूप प्रॉब्लेम्स आहे, इथे खूप जास्त प्रॉब्लेम्स आहे, जसे नाली, गटर, वीज तर हे चालतच राहते, पण एक एज्युकेशन पण एक खूप मोठा मुद्दा आहे की युवाकडे जॉब्स नाही आहे. जॉब्स आहे तर म्हणजे चांगली सॅलरीज नाही भेटत, तर आपण याच्यावर काम करू, ते चालू आहे.
अ, सर, आपण इथे आता भरपूर अ, प्रचार केलेला आहे आणि गल्लोगल्ली घरोघरी फिरत आहे. त्यामुळे आपल्याला असं काय आढळून आलेलं आहे, जनतेची काय समस्या असेल?
जनतेची समस्या आहे का इथे रोड तर आहेच नाही बरोबर, रोड नाही. आणखी रोड जे बनले आहे ते सिमेंट रोड आहे, ते वरती घेऊन घेतले आहे, तर जे पण पाणी आहे ते साचून नाही राहिलं रोडांमध्ये, ते पूर्ण लोकांच्या घरी चाललंय. तर ते गडर बरोबर बनले नाही, गडर लाईन ते प्रॉब्लेम आहे. पाणी इथे येत नाही, दीड एक दीड तास दोन तास येतात पाणी, तर ते सफिशियंट नाही लोकांना. चोवीस तास तरी पाणी म्हणजे राहिली पाहिजे सुविधा, कारण की इथे जे लोकांनी अगोदरची जे होते, जे सरकार होती, भाजपा सरकार होती, त्यांना काम केलं पाहिजे होतं, पण ते काम काही झाले नाही, तर जनता त्यांच्यामुळे पण नाराज आहे.
अ, सर, आपण एक युवा आहात आणि आपण राजकारणमध्ये आलेले आहे. आपल्यासारखे भरे बरेचसे असे युवा वर्ग आहे. आपण युवा वर्गांना या निवडणुकीच्या अनुषंगाने काय असा मेसेज द्याल, आवाहन कराल?
मला तर वाटते युवाच एक असे लोक आहे जे समोर जाऊन खूप काही बदलवू शकतात. युवा शिकणार, समोर वाढणार, तर ऑटोमॅटिकली काय होणार की जे फॅमिलीज आहे ते तसं पण अं, जे शि- शिकलेला युवा त्यांच्या घरी म्हणजे का चांगलंच राहणार, म्हणजे आई बाबा ते खुश राहणार, कारण की सगळ्यांना हेच वाटते की अं, आपले मुलं आहे ते शिकले पाहिजे, समोर वाढले पाहिजे, त्यांना काम धंदे बरोबर लागले पाहिजे, तर एक म्हणजे परिवार खुश राहते. इथे तेच प्रॉब्लेम आहे की लोकांकडे जॉब नाही आहे. लहान मुलं म्हणजे जे शिकलेले मुलं आहे ते बाहेर चाललाय, बाहेर चालले तर त्यांना घर सोडून जावं लागत आहे, कारण की इथे जॉब्स पण मिळून राहिले पण तेवढे पैसे नाही मिळून राहिले त्यांना, तर त्या त्याच्यासाठी त्यांना आपलं घर सोडून सोडून जावं लागत आहे. आणि तेच मग अं, घरच्यांना पण चिंता आहे की या- इथे आपल्याकडे नोकरीच नाही आहे, पैसे नाही मिळून राहिले, एवढं शिक शिकलोय आपण, वर्षाचे लाख रुपये लागून राहिले. लोक इथे रोजीनी कमवतात, पाचशे रुपये रोजीनी कमवतात, एक लाख ऐंशी हजार रुपये ते लोक कमवून राहिले आणि लाख रुपये त्यांच्या शिक्षणाला लागून राहिले, तर हे कुठचा.
काही होत नाही त्याच्यात.
अ, सर, आपण एक युवा वर्ग आहात, त्यानुसार अ, जे युवा वर्ग आजकाल प- प- राजकारणमध्ये जास्त येत आहे आणि टेक्निकल टेक्नॉलॉजी आणि एज्युकेशनकडे कमी वळत आहे, तर त्यासाठी आपला काय मेसेज राहील?
नाही, एक टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी खूप चांगली वस्तू आहे, कारण की ते कसं आहे की जे काम पहिले एक घंटा लागत होतं ते आता एक दोन मिनिटात होऊन जाते. पण त्याचा पण बरोबर यूज झाला पाहिजे. असं नाही की आपण फक्त टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी, असं नाही की फक्त आपण टेक्नॉलॉजीचा यूज करून आपलं म्हणजे अं, बरोबर यूज केला पाहिजे एज्युकेशनसाठी. जे काम आपल्याला पडून राहिलं त्याच्यासाठी बरोबर यूज करून केलं तर टेक्नॉलॉजी पण खूप चांगली आहे. युवांनी त्याचा बरोबर यूज करून समोर वाढायला पाहिजे.
अ, ताई, आपल्याला आपल्या प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाने खूप मोठी जम- जिम्मेदारी दिलेली आहे, आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे. ताई, आपले काय असे उद्देश आहे, काय असे मुद्दे आहे ते घेऊन आपण रणांगणात आलेले आहात?
नमस्कार, मी ऋतिका डाफ मसमारे. मला प्रभाग एकवीस मधनं क वर्गातनं काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आहे. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद करते की मला उमेदवारी दिली. पहिली गोष्ट तर मी मागल्या तीन चार वर्षापासून कंटिन्यू काम करते, तर त्या जे जे मुद्दे आहे ते मुद्दा सगळ्यात मोठा म्हणजे वाचनालय नाही आहे आपल्या आमच्या प्रभागामध्ये, तर ते मला उघडायचं आहे. कारण एमपीएससी युपीएससीचे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देतात त्याच्यासाठी त्यांना अभ्यासिका प- म्हणजे वाचनालय पाहिजे. घरं लहान लहान आहे, अभ्यास होत नाही, एक एक रूम मध्ये राहणारे लोक आहे, कुठे लाईट आहे कुठे नाही आहे. दुसरी गोष्ट, ग्राउंड नाही आहे खेळायसाठी, लहान पोरं मग रस्त्यावर खेळतात, त्याच्यामुळे गाड्या म्हणजे गाड्यांचं म्हणजे दुर्घटना व्हायची भीती असते. आणि अं, अजून जे झालं रस्त्याची गोष्ट आणि गटराचे, ते तर कंटिन्यू होते. बाजूला बिल्डिंग बांधून टाकल्या मोठ्या मोठ्या, पण रस्त्याचे कामं काही केले नाही आहे. गटराचे झाकणं फुटलेले आहे, पाणी बाहेर येत आहे, लोकांच्या घरी घुसत आहे. हे बऱ्याच काही अशा समस्या आहे. आणि युवकांसाठी रोजगार नाही आहे आणि महिलांसाठी मो- म्हणजे खूप महत्वाचं म्हणजे महिलांसाठी इथं रोजगार नाही आहे. महिलांसाठी ज्या शासना शासन जे आणते स्कीम्स आणतात किंवा काही, ते महिलांपर्यंत पोहोचत नाही. तर ते माझं पहिलं प्रायोरिटी राहील की मी त्यांना ज्या काही स्कीम्स असतात ते मी त्यांच्यापर्यंत पोहोचवेल आणि महिलांसाठी रोजगार निर्माण करेन आणि त्यांच्या सुरक्षेसाठी जे माझ्याकडनं होईल मी ते प्रयत्न करेन. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी शांतीनगर प्रभाग एकवीस मधली उमेदवार आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हे माझ्या विश्वासावर आणि माझ्या कामावर अ, विश्वास ठेवून मला आज उमेदवारी दिलेली आहे. आणि या उमेदवाराच्या नात्यानं जर का मी निवडून येतोय तर माझा वाडामधले अनेक विविध समस्या आहेत. एक समस्या राहील तर मी सांगेन मॅडम, कारण की नल, नाली, गडरे हे तर आहेच, रोड खराब झालेले आहे, परंतु जे रोजगार आहेत, बेरोजगार आहेत, त्या मुलांपर्यंत बेरोजगारी इतकी फैलून गेली आहे की मुलं आता काय सांगू, आता मुलं म्हणजे एक चुकीचा मार्ग मार्गावर निघालेले आहेत, कारण की रोजगारच नाही आहे. आणि पुढची सरकार अशी म्हणते की आम्ही खूप टेक्नॉलॉजी, एज्युकेशन, महिला स्वयंरोजगार सगळं म्हणजे आम्ही राबवतो, पण मला तरी असं एकंदरीत वाटत आहे की कुठेच असं काही नाही आहे. कारण की मी ज्या वार्डात राहते तिथे आमचे मुलं जे आहेत एज्युकेशन मध्ये म्हणजे एज्युकेशनच्या माध्यमातून खूप मागे आहेत. त्यांना मुख्य म्हणजे कसं आपण एज्युकेशन केलं पाहिजे आणि आपला रोजगार ते सुद्धा त्याचा अभाव कमी आहे. परत महिलांसाठी विविध योजना आहे, महिलांसाठी विविध योजना आहे, पण तिथपर्यंत पोहोचत नाही. सतत ते भटकत असतात, ऑनलाईन जात असतात, त्यांना मार्गदर्शन बरोबर भेटत नाही. परत रस्ते रस्ते तर एवढे खराब आहेत, इतके रस्ते खराब आहेत की आम्ही सुद्धा गाडीनं जेव्हा जातो आम्ही पाठ कंबर दुखण्याचा त्रास आम्हाला होतो. तर कुठे ना कुठे माहिती का की आपण म्हणतो की मेरा India, new India, technology India, पण मला असं नाही वाटत की टेक्नॉलॉजी एवढी तुम्ही निर्माण केली पण त्याचं काहीतरी पुरेपूर जनतेपर्यंत हा पोहोचला पाहिजे म्हणून. कारण की आमच्या राज्यामध्ये जेव्हा आमची काँग्रेसची सरकार होती तेव्हा टेक्नॉलॉजी नव्हती, मॅन्युअली होती, पण मॅन्युअली आम्ही खूप खुश होतो. पण आता काय कम्प्युटराईज सगळं विविध साधने झालेले आहेत, पण त्यामध्ये कुठलं तरी जनता समाधान नाहीये, कारण की जनतेपर्यंत कुठलीच गोष्ट पोहोचत नाहीये. कारण की इंस्टाग्राम आहे, रील्स आहे, ते आहे, ते आहे, प्रत्येक वर्गाला ते जमत नाही. आणि समस्या पुढील पाच वर्ष अगोदर दोन हजार सतरा मध्ये जे नगरसेवक निवडून आले होते, माझ्या वार्डामध्ये कुठलंच काम नाही केलेलं आहे. त्यापासून पण लोक असंतुष्ट आहेत, नाराज आहेत. तर कुठे ना कुठे कसं आहे की आता आम्ही जेव्हा आमची सत्ता येतो तर आम्ही आमच्या चार वार्डामध्ये विविध प्रकारचे नियोजन राबवून आम्ही भरपूर प्रमाणामध्ये काम करू.
अ, भाऊ, आपल्याला उमेदवारी जाहीर केलेली आहे, आपल्यावर खूप मोठं एक अ, विश्वास दाखवलेला आहे. त्यानुसार आपण इथे अ, अ, बाहेर आपण प्रचाराला पण भरपूर फिरलेले आहे. तर इथे असे काय समस्या आहे, जनतेची काय समस्या आहे की ते तुम्हाला वाटत आहे की सगळ्यात पहिले आपण हे म्हणजे निवडून आल्यावर त्या यांच्या ह्या समस्या दूर केल्या पाहिजे?
नमस्कार, माझं नाव मनीष उमरेडकर, प्रभाग एकवीस मधून मला उमेदवारी मिळालेली आहे सर्वसाधारण ड मधून. तर विषय असा आहे की इथे जे उमेदवारी मला मिळालेली आहे माझ्या कामाचा याच्याने मिळालेली आहे. मागील मी चौदा पंधरा वर्षापासून कंटिन्यू काम करत आहे आणि माहिती हे देतो की या प्रभागामध्ये जितकी काही विहिरी आहे ते विहिरीला कचराघर बनवण्याचं काम महानगरपालिकेने केलेलं आहे. आता महानगरपालिकेचं जी आर निघालं होतं का विहिरीमध्ये जो पण कोणी कचरा टाकेल त्याला एक लाख रुपयाचा दंड देईल. पण विषय असा आहे की त्या विहिरीला जे कचरा घर महानगरपालिकांनी बनवलेलं आहे त्याचं काय? आणि महत्वाचं की इथे जो हा जो एरिया आहे प्रभाग एकवीस ला लालगंज, बस्तरवारी, शांतीनगर हा जुना एरिया आहे. या एरियामध्ये गटर लाईनची, शिवर लाईनची खूप मोठी समस्या आहे आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हनचा जो पाण्याचा जो गडकरी साहेबांनी जो मुद्दा ठेवला होता की आम्ही चोवीस तास पाणी देऊ, पण प- प्रत्येक ठिकाणी असं आ- आम्हाला फिरता वेळेस आढळलं आहे की मात्र अर्धा तास, पाऊण तास या किंवा खूप झालं तर एक तास पाणी येते. आम आमचे सगळ्यात पहिले चारी लोकांचा विषय हाच रा- राहणार आहे की सकाळी दोन तास पाणी आणि सायंकाळी दोन तास पाणी हे आम्हाला पुऱ्या प्रभागामध्ये द्यायचं आहे, म्हणजे द्यायचंच आहे. आणि तिसरं असं <clears throat> की जो युवा वर्ग आहे तो आमच्याकडे वळलेला आहे, कारण की आम्ही सगळे युथ आहे. आम्ही सगळे युथ असल्यामुळे तो युवा वर्ग आमच्याकडे वळलेला आहे, पण त्याची आशा अपेक्षा आम्हाला समोर नियोजन करून त्याची आशा अपेक्षा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि जे युवा चुकीच्या मार्गाने भटकत आहे त्या युवांना सुद्धा आम्ही अ, एक रोजगार, स्वरोजगारसाठी, महिलांना स्वरोजगारसाठी अ, करू. आणि त्याच्यानंतर अंगणवाडीचं इथं खूप मोठा प्रश्न आहे की अंगणवाडी, काही काही अंगणवाडी खूप चांगलं काम करत आहे आणि काही काही अंगणवाड्यामधले जे फंड येतात, जे अ, स- स- सामग्री येतात ते लोकांपर्यंत त्या अंगणवाड्यांनी देत नाही. त्या विषयावर सुद्धा आम्ही लक्ष देणार.